सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सदा सर्वदा सर्वोत्तम कपडे, कापड क्षेत्रातील अग्रगण्य नाव महावीर लाईफस्टाईल सासवड. सर्व प्रकारचे कपडे विक्रेते, शाळा कॉलेजची रेडीमेड युनिफॉर्म, लहान मुलांचे रेडीमेड कपडे, सर्व प्रकारचे रेमंड, जॉकी, रामराज ब्रँड कपड्यांचे अधिकृत विक्रेते. महावीर लाईफस्टाईल, मेन रोड, बाजारपेठ, सासवड. Proprietor Girish Karnawat, mobile number 9822777125.
Venkatesh Nandanvan.
आमची वैशिष्ट्ये:
स्वतंत्र पार्किंग,
24 तास कॉर्पोरेशन म्हणजे पिण्याचे पाणी,
fire fighting system, bus stop, market, hospital, शिक्षण संस्था, भाजी मार्केट 5 मिनिटांच्या अंतरावर, club house,
solar system, children play area, garden area, backup साठी जनरेटर सुविधा उपलब्ध.
आमचा पत्ता शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी, सासवड सोनोरी रोड, सासवड.
नमस्कार, मी रमेश पाटील, सह्याद्री न्यूज चॅनेलचा प्रतिनिधी आहे. तरी आज जे काही नरेगावमध्ये घडलं ते आगळावेगळा कार्यक्रम झालेला आहे. परंतु आज खुटवड कुटुंबियाकडे एक गोमाता आहे. त्या गोमातेचं अशा पद्धतीने त्यांनी संगोपन केलं की ओटीभरण हा प्रकार तर सर्व पृथ्वीतलावर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु आज नवीनच त्यांनी ओटीभरणाचा कार्यक्रम गोमातेचा केला. तर त्याच्यात कसं केलं की गोमातेला जे काही साहित्य खायला आवडतं ते सर्व काही गोष्टी आणल्या. गोमातेला साडी आणली, परत सगळ्या लेडीज जमा केल्या, तर त्या बायका आणून त्या बायकांनी त्यांना औक्षण केलं. जे काय वस्तू आवडतात त्या गाईला खायला घातल्या. ही नरेगावमध्ये आगळावेगळाच कार्यक्रम झालेला आहे आज. तरी त्याच्यातून लोकांना संदेश घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या न्यूजपासून संदेश घेऊ शकता तुम्ही. बस. सह्याद्री न्यूज चॅनल प्रतिनिधी रमेश पाटील, पुणे.
आज आमच्या बासुरी गाईचे डोहाळे जेवण आहे आणि जसं आपण बाईचं जसं डोहाळे जेवण करतो तशा प्रकारे आम्ही आज ह्या उपक्रम केला की नरेगावमध्ये सर्वांना झाले. चार गावामध्ये असं कोणी काही केलं नाही की ते एक आम्ही संकल्पना घरामध्ये सांगितली तर घरच्यांनी मला होकार दिला आणि तसंच आम्ही आज ते पूर्ण केलं आणि खूप आनंद आहे त्याच्यामध्ये सर्वांचा आणि घरच्यांचा. आमच्या आजूबाजूला लोक आहेत त्यांना पण खूप आमची बासुरी आवडते.